नमस्कार सर्वांना. विषय शूटिंगमध्येच मी थांबवलं आहे, कारण की असं येड्याने करत असली तर काय शूटिंग त्या करण्यात पण मजा नाही. मस्त आता काय झालं दाखवतो तुम्हाला. ताई आल्यात, दाजी आल्यात, आपलं म्हातारा आपा आल्यात, परत त्याला पांडू हाय, पूजा हाय, मी हाय, आई वडील आहेत, प्रियंका हाय, पोर आहे. ती सीन कुठलं सांगितलं तर ह्यांनी ऐकलं तर नुसतं कटाळ करते ते. रविवारी एपिसोड टाकायचा म्हणजे उद्याचा दिवस, एक दिवसमध्ये त्याला ऑडिशनला जायचं आहे. त्या चला हवा येऊ द्यायच्या आणि एक एक डायलॉग चार चार वेळा चुकवतात ते. माझं डोकं नुसतं बधीर करून टाकले. मला त्याच्या आईच्या बॉस साडत गेलं ते समजा शूट ते काहीच नको या एडिटिंग नको, फिजून नको, ते बंद करून टाका म्हणलं. ऐकत नाही ते काय येतं एवढं मोठं खर्च. पण सकाळी उठलोय मी किती सहाला उठून स्क्रिप्ट लिहिली, शूट लागलं एक वाजता. पांड्या नुसतं काय करायचे बावड्या ये पहाटच आलाय माझ्या तिथं उरा बसायला सहाला उठ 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 करत. हिथं आलं तर ह्याचं अजून कशात तपास नाही, साड्या कुणी घातल्या नाहीत, काय नाही काय नाही. समजा तुम्हाला मी दाखवतो कसं करावं सांगा बरं. माणूस मेहनतीने म्हणतं लवकर पटापट बनवावं व्हिडिओ आणि पटापट एडिटिंग करून सोडावं. जर रविवारी एक गुरुवारी एक, आता अशी वेळ आली मित्रांनो, फक्त एकच टाइम व्हिडिओ सोडायचा, गुरुवार नाही तर रविवारी. आठवड्यात दोन व्हिडिओ तुम्हाला द्यायचा असं विचार होता. चांगलं एवढं मी मी जी लिहिलं डायलॉग तीच घेतलं पाहिजे, ती एडन करता दाखवतो मला. आता पहिले सुरुवात मला इकडं आहे ते समजेच कोण कोण हे काय काय करतात हे तुम्हाला दाखवतो. मग ह्यांचा कसा धिंगाणा चालू बघितलं. इकडं आपा आपा संग थोडं बोलू आपण. इकडं बघा, इकडं आहे आपा. आपा
बोला.
इकडं आपा आहे. ही माझ्याप्रमाणे शूटिंगच करत नाही येड. सकाळी सातला सहा सहाला आलाय मायापाशी शूटिंग करायचंय करायचंय म्हणून.
थांब बाबू. हा.
आणि तिसरंच हो सीन कसं पण घेऊन टाकतोय, अरे प्रॉपर घे सीन, असं घे तसं घे, कसं पाहिजे तसं ओढतोय.
तसं नाही, जे लिहिलं ना स्क्रिप्ट आता त्याच्या पहिल्या एपिसोडला तू घेतलं ते प्रत्येक लिहिलेलं लाईन त्याच टाईप घ्यायचं.
तेच टाईप. आता पहिल्या एपिसोडमध्ये मित्रांनो जे मी लिहिलं तेच घेतलं तर कसं वाटलं बघायला. हा ही म्हणतोय म्हणी घेऊ शिंगरू मेलं वजाने तसलं मध्ये हुमणे चुमणे आणि भरती पण असू दे, शूटिंग पण व्यवस्थित घ्या ना.
नाही,
ही घे म्हणलं तरी तेवढं मोबाईलमधनं हाला नाही, मोबाईलच घेतोय पुढं. त्याला म्हणलं अरे सीन चालू आहे, हे कर ते कर, त्याचं तेच चालू आहे, काय करावं माझं
दोन एपिसोड पडलंच पाहिजे असं म्हणलं तर मग नाही पडणार, शूट व्हायलाच पाहिजे. गुरुवारी आणि रविवारी टाकायचं टार्गेट आहे आपलं, त्यामुळे ते पडायलाच पाहिजे एपिसोड.
समजे आल्या ते बघितलं इकडं आणि ते असं केलं मग माझा मग मग आता घ्यायचा होता सीन ते लास्ट राहिला नाही म्हणलं आता अंधार झाला, ते रातचं दिवसाचं जुळत असतं एकामेकाला, राहू दे म्हणला. गेला निघून कुठे गेला काय गेला.
आता काय करायचं मग मला तेवढ्यासाठी एक तर मी आजारी आहे, मला बरं नाही. मी सीनला उभा राहिलो तर माझी मला चक्कर लावतं, अंगात ताप नुसतं मोरल्यावर झाला, मलाच कळाना मी काय बोलतो. तर दुकानदारा म्हणलं घरातलंच लय चलत नसतं, बाहेर पण सीन टाकले दुकानदार दुकानाने घेतलं सीन, मोबाईलच्या दुकानात घेतला, परत कपड्या दुकान, मेडिकलमध्ये समजे मित्र समजा दुकानाने घेतलं, अजून घेऊ म्हणून म्हणलं बस की एवढंच असू दे, काय आता जसं चलन तसं प्रॉपर करत नाही जसं लिहिलं तसं.
सकाळी तो स्क्रिप्ट वाचून दाखवली, असली भारी ती स्क्रिप्ट, ती प्रॉपरच व्हायला पाहिजे.
हा ना, बघ ना आता तर कसं घेतलं.
लय भारी ती डायलॉग बिलॉग सगळे एकदम लय भारी, सगळ्याच कॅरेक्टरचं भारी भारी आहे, तितकं निघायच पाहिजे ते सगळं.
तर ती प्रॉपर केलं. आता ही एपिसोड कसा वाटला, एडिटिंग मी केलाय त्याला.
नाही भारी, चांगलं झालं.
तर तसंच माझ्या मनात जर मला जी कट नसल म्हणजे नसलं तर काय लय अवघड. आम्ही दोघांनी मिळून पहिलं कॉलेज हँडल केलेलं आहे. सिनियर किती किती करायचं आपण,
तेरावी चौदावी पंधरावी सिनियर कॉलेज सगळे,
पंधरावी काय काय असायचं आपल्याकडं,
पथनाट्य, समगीत, फोक ऑर्केस्ट्रा, डान्स सगळंच.
समजा असायचं जे विद्यार्थी शिका आणि शिकवा, म्हणजे माणूस ही निम शिक्षण आणि निम कल कला हे दोन जीवनात असतं. या शिक्षण म्हणजे बिझनेस जरी तोट्यात गेला तर कला ही अमर असते, मरून कधी देत नाही. म्हणून कला शिकवली जाते प्रत्येक शाळेमध्ये, गॅदरिंग वगैरे होतं तर तसं फेस्टिवल असतात आमचे, जे मोठे सोलापूर जिल्ह्यात जातात, नॅशनल ऑल अवॉर्ड हे ते भेटतात.
त्या स्पर्धेमुळे तर कळतंय ना आपल्याला काय करायला लागतंय, स्क्रिप्ट कशी लिहायची.
फोक ऑर्केस्ट्रा वगैरे. माझ्याकडे काय असायचं बसवायचं,
पथनाट्य, स्किट,
पथनाट्य आणि लघुनाटिका माझ्याकडे असायचं आणि मूकनाट्य माझ्याकडेच असायचं.
लघुनाट्य, मूकनाट्य,
हे तीन स्किट माझ्याकडे असायचं. आणि स्पेशल लघुनाटिकेचा हा मा हे पथनाट्याचा स्पेशल आहे हा पथनाट्य वाजवणं ती काय काय बरंच होतं तुझ्याकडं.
पथनाट्य लय लय बरंच काय
आम्ही दोघं मिळून पूर्ण कॉलेज हँडल करायचो. आम्ही आम्ही पहिलं आम्ही दोघं दोस्त आहे, नंतर पांडू आला, बरोबर ना. तर आमचे जुने पण फोटो असो पण चांगलं आहे, पण त्यांनी थोडं प्रॉपर करावं. मी जास्त त्याला बोलू शकतो, तू जरा बोल त्याला.
बोलतो की आता आल्यावर त्यामुळे चालतो,
त्याला त्याला म्हणा आता ती तायदाजी आले तर ते लगेच काढून घे म्हणला, उशीर झाला मला गेला.
वेळ नाही गेला पाहिजे, कारण उद्या लगेच अजून दुसरं पाहिजे ना, पुढचं लगेच तयारी पाहिजे. ते हे राहिलंय
आता हे आठ दिवस नाही, तायदाजी आपा दिंडे चालले आठ दिवस, आता काय करायचं परत?
इंट्रोडक्शन व्हिडिओ राहिलाय करायचा अजून.
हम्म तो राहिला व्हिडिओ करायचा.
इंट्रोडक्शन व्हिडिओ जवळजवळ किती मिनिटाचा माहिती आहे का?
हा
एक एपिसोडचा म्हणजे सगळ्या प्रत्येक काय केलंय सोमाने, प्रत्येक कलाकाराची जी खासियत आहे.
हम्म.
आता पांडू स्वभाव कसा आहे, पूजा स्वभाव कसा आहे, प्रियंका स्वभाव कसा आहे, सोमा स्वभाव कसा आहे, कृष्णाचा कसा आहे, आप्पाचा कसा आहे, आईचा कसा आहे, प्रत्येक कलाकाराविषयी त्यांनी दहा दहा लाईनी लिहिलेल्या आहे. आणि ते इतक्या भारी त्या, तुम्ही ते पडू पडू हसचाल नुसतं ऐकलं तरी ते बॅकग्राऊंड.
इतकं भारी ते.
ती ती मागं ठेवल्या तशाच. ती म्हणतो आता नको ते करायला, आता असंच.
नाही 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 पाहिजे तसं नाही. मी त्याला सकाळीच म्हणलं ते पाहिजे. मी त्यामुळे
स्क्रिप्ट किती वेळात काढतोय मी. त्या दिवशी सांगितलं उद्या जायचं, या रात्री अकरा कालीन रात्री ठरल्यावर सकाळी वही आणून दिली त्यांनी मला, आणि आठला तर स्क्रिप्ट त्याला पाठवून दिली.
सकाळी वेळ
आज केलंय दिवसभर शूट. आणि नका इकडे यांचा धिगाणा कसा चालू आहे दाखवतो. आलोच मी ह्यांना. सोहेल काय तुझं दोन शब्द.
काय बोलू
आज दिवसभर हे होत आहे शूटिंगला बघितलं सोहेल
आज?
त्याला कळलं असं
सरांनी.
आज दिवसभर फक्त बोर झालं.
आजच होता ते.
हे बी मला सोडून गेले. ह्यांची दिवसभर शूटिंग चालू. हो का, इथं झोपलो होतो मी निवांत झोपलो, सगळ्यांचं मस्त बघितलं.
हा बर, माझा सीन आज कुठला सीन आवडला माझा?
अं, तुमचं ती ती मिरगी आलेला ई आला काय पेरलं झालेला काय, ती एक नंबर झाला.
पॅरलल झालेला. ओके thanks. दिवसभर असतंय ते असं. आता इकडे बघा काय करताय रे तुम्ही?
हे तर मट काय ते चिकनची भाजी बनवायची चालू आहे.
हा
चिकनची भाजी.
काय दाजी आले म्हणून होय शूटिंग करायचं राहिलं होतं, तेवढा सीन म्हणलं काढून घ्यावा.
हा
राहू द्या, लय उशीर झाला.
दोघींची डोकी बघ की.
काय केलंय लोकांनी?
तेल लावून मालिश करून घेतली.
तेल लावून मालिश करून घेतली.
कोणी केली? तो केली होय? लका लका लका
व्हिडिओ घेतला, लय भारी मालिश केली त्यांनी डोक्याची.
माझी पण करते
लय हलका हलका.
पहिल्यांदा असं कोणी तर तेल लावून डोक्याला अशी मालिश केली असं भारी वाटलं मला. प्रियंका ताईला बी. ह्या तर म्हणलं आठवड्यात ना आठवड्यात ना मी मी म्हणलं
लावतोय सारखं तुला करायला तर आल्या.
आता म्हणतात की
जेव्हा जेव्हा ताई येणार तेव्हा मी ताईंच्या पुढे तेलाची बाटली घेऊन बसणार, मालिश करून द्या
काय आले की बाटली घेऊन बसणार तेलाची.
केस पण गळायचे कमी येतात फक्त आठवडा आठवडाभर डोक्यात तेल
म्हणून.
काय आले की ताई पुढे आता तेलाची बाटली आहे बघ.
मुरत आठवड्यात न जायचं.
अगं तू एकदा करशील ह्यांची, पण ही माग जर वेळ आली की त्याला बाटली दारात घेऊन बसताना.
आलं की ताई पुढं बसायचं वाटले.
हा स्क्रिप्टची पोर तर कुठे टाकायला लागले गाड्या, अवघड आहे.
तुझं राहिलं ना दुखायचं, तुझं देऊ का डोकं चोळून?
नको नको माझं नको. इकडे स्क्रिप्टची वही बघा, हे लिहायचं अजून दुसरा पण भाग. दाजी कुठे गेलं? काय पोर का खेळतात काय करता तुम्ही? हा घर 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 राधू दुर्ग्या हो बघा समजात जास्त. माझे राधू बघितलं का? बघितलं का? माझी राधू अभ्यास करते, बघितलं का? राधू काय करते? अभ्यास करते वय बाळा, पहिला अभ्यास करते. म्हणजे शूटिंगला सकाळी आलेलो, आप्पा तर इकडे झोपलं. तर पालखीत गेल्यावर किती दिवस येणार नाही आता?
पालखीत नाही, पायवारीला दिंडीत पालखीत नाही.
किती किती दिवस?
अं, आठ दिवस.
कधी जाणार आहे?
रविवारी, पुढच्या रविवारी एकादस, मग सोमवारी बारस सोडून सोमवारी घरी, सोमवार मंगळवारी.
उद्या तोवर एपिसोड काय टाका. हे म्हातारी इथं ठेवली, म्हाताऱ्याची लय गंमत आहे, तुम्हाला परत बघायला भेटणार आताच नाही. पाचशेच्या नोटा समजा खेळ असं. आता दाजी काय करतात तुम्हाला दाखवतो.
दाजी निवांत बसले बघा बाहेर. ते दाजी काय करताय? भूक लागली का? भूक लागली? बर बर.
जास्त जास्त नको सोडायला.
हे आलो मी, मॅडम बोलवते का वर?
ठीक आहे मॅडम.
वर हेच का? चल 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 की तू. चला त्यांना मॅडमच्या घरी नेतो आता. उद्या लय काम आहे. वर नका तसं हात.
काय म्हणते?